मित्रांनो, आजच्या युगात लोकल ट्रेन, ट्रेन हे आलंच, त्याशिवाय तुम्ही प्रवास करू शकत नाही. आता आपण या नदी किनारी मी उभा आहे आणि हे निसर्गाचं सुंदर दर्शन आपल्याला पाठवत आहे. बघा, पाणी आहे तर पक्षी आहे, पक्षी आहे तर हिरवळ आहे, हिरवळ आहे, झाड आहे, फळ आहे, तर या सगळ्या गोष्टी येना-, येणारच. बघा, तर ही जी सुंदरता आहे ही सूर्याच्या उष्णतेमुळे आहे असं मला वाटतं. उष्णता असल्याशिवाय, पाण्याची वाफ झाल्याशिवाय, समुद्राचं पाणी ढग बनल्याशिवाय ह्या पाऊस पडत नाही. म्हणून माझी ही व्हिडिओची एक कला आहे, समजा कला म्हटलं तरी चालेल, कारण मी रोज दोन तीन व्हिडिओ बनवत असतो. कमीत कमी दोन व्हिडिओ माझे असतात तर असतातच, तीन तर असतातच, दोन तीन एक तरी असतो. म्हणजे माझं सातत्य रोज नित्य नियम आहे आणि ही कला आपल्यामुळेच मी दाखवू शकतो. आपण माझे व्हिडिओ जर बघितले नाही तर मी काय व्हिडिओ बनवणार? तुम्ही बघता म्हणून तुम्ही माझे असे, अ, मतलब काय म्हणतो आपण त्याला, असे स्थान आहेत ते, अ, परमेश्वरासारखं मी मानतो प्रेक्षकांना, की ते बघणार तरच आमच्या व्हिडिओचं महत्त्व आहे, आमची मेहनत वाया जात नाही. म्हणून मी पहिले तुमचे आभार मानतो. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांचे आभार मानतो, जे बघतात त्यांचे पण आणि जे बघत नाही त्यांचे पण, कारण त्यांच्यापर्यंत कधी ना कधी माझा व्हिडिओ जाणार आहे म्हणजे जाणार आहे. म्हणून मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला चांगले लाईक सबस्क्राईब तुम्ही करतात म्हणून तुमचे उपकार कायम माझ्यावर राहतील आणि मी कायम त्याचा आदर करतो. तर धन्यवाद मित्रांनो. हिरवळ, पक्षी, फळे, झाडे हा माझा एक, अ, गाभाच आहे व्हिडिओचा आणि तो मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. चला तर, best of luck, thank you, welcome, Jai Hind.